खायला कुरकुरीत आणि एकदम चविष्ट अशी घरगुती पद्धतीने केलेली आणि बाजारामध्ये मिळते सेम तशीच शेंगदाण्याची चिक्की बनवूया. आणि ह्याचा पाक कसा बनवायचा तेही तुम्हाला सोप्या पद्धतीमध्ये सांगते, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेंगदाणा सोलून घेतलेला आहे, हे घरचं शेंगदाणा आहे. गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि तवा चांगला गरम झाल्यानंतर त्यावरती शेंगदाणा चांगलं भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणा करपवायचं नाही, फक्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा तडतड असा आवाज व्हायला लागला की शेंगदाणा काढून घ्यायचा आहे एका प्लेटमध्ये. एका प्लेटमध्ये शेंगदाणा काढून घेतले आणि हे थोडंसं थंड करायला ठेवूया एक पाच दहा मिनिटं. आणि थंड झाल्यानंतर असा हातानं चोळून घ्यायचा आहे, म्हणजे वरची साल सगळी काढून घ्यायची. शेंगदाण्याची वरची साल काढून सगळ्या डाळी करून घेतले त्या एका भांड्याला तूप लावून घेऊया. मी पलपुटावर लावून घेतले तूप. ही प्रोसेस सगळ्यात आधी करून घ्यायची आहे, नंतर आपल्याला टाईम भेटत नाही. आता हे बाजूला ठेवूया. गॅसवरती कढई गरम करून घेतली आणि ह्यामध्ये मी एक दीड वाटी गूळ टाकलेला आहे. गूळ बारीक बारीक कट करून घेतला आहे, अख्खी ढेप टाकलेली नाही, म्हणजे लगेच मेल्ट व्हायला मदत होत्या. गूळ सारखा हलवतच राहायचा आहे, नाहीतर खाली जर लागला तळाला तर करपल्यागत वास येणार मग शेंगदाण्याच्या चिक्कीचा. शेंगदाण्याच्या चिक्कीमधला सगळ्यात मेन पार्ट म्हणजे हा गूळ व्यवस्थित शिजला पाहिजे, तरच शेंगदाण्याची चिक्की कुरकुरीत होत्या, नाहीतर मग असं स्टिकी स्टिकी होते आणि ते खायला पण येत नाही. मग गूळ पूर्णपणे मेल्ट करून घेतलाय, एक दोन मिनिटे असाच गॅसवरती हलवून घेतलाय, तर गुळाचा थोडासा कलर पण चेंज झालाय. आता हे एका तर ह्यामध्ये गुळाचा पाक तयार झाल्यानंतर कोणत्या स्टेजला आपण टाकू शकतो शेंगदाण्याच्या डाळी तुम्हाला सांगते. आता एक दोन तीन मिनिटानंतर असं मेल्ट करून घेतलं आणि चांगला गूळ शिजवून घेतलाय. नंतर एका प्लेटमध्ये किंवा कशाही भांड्यामध्ये तुम्ही पाणी ठेवा थोडंसं गार आणि ह्यामध्ये थोडासा पाक सोडून द्यायचा आहे. तर असं हातानं तुटला पाहिजे गूळ, बघू शकता असं लांबला नाही पाहिजे, हातानं असा एकदम तुटला पाहिजे, दोन तुकडे झालं पाहिजे. ती मग समजायचं की ह्यामध्ये आता आपण शेंगदाण्याच्या डाळी टाकू शकतोय. ह्या स्टेजला गूळ सारखा हलवला पाहिजे, नाहीतर करपला का नाही शेंगदाण्याच्या चिक्कीचा करपटच वास येतो मग. आणि ही प्रोसेस पटपटच करावी लागते इथून पुढची. बघू शकता आता शेंगदाणे डाळी टाकलेले आहे, त्या व्यवस्थित मिक्स करूया आणि लगेचच आपण ज्या भांड्याला तूप लावून घेतलं होतं त्या भांड्यावर टाकून घ्यायचं आहे. थोडंसं जरी थंड झालं तर का नाही हे आपल्याला करताच येत नाही, म्हणून लगेच क्रिया करून घ्यायची ही.
उलातण्यानं थोडंसं पसरवून घेऊया, असा ढीग टाकलेला होता आपण तो. आणि आता ह्याच्यावरती मी बटर पेपर हांतरलाय. बटर पेपर हांतरल्यानंतर एका बेलण्यानं बेलून घेऊया. हे सगळी साईड एक लेवल झाली पाहिजे असं लाटून घ्यायचं. आणि बटर पेपरमुळं काय होतंय, वरची जी साईड असते एक लेवलमध्ये होते, म्हणजे अशी ओबडधोबड होत नाही, म्हणून बटर पेपर हांतरून घ्यायचा. आता हळूच अलगद बटर पेपर काढून घेऊया. तर बघू शकता एक लेवलमध्ये आपली शेंगदाण्याची चिक्की तयार झालेली आहे. ही एक लेवल केल्या केल्या लगेचच म्हणजे गरम गरम आहे तोपर्यंतच एका सुरीच्या सहाय्यानं कट करून घ्यायचं आहे, नाहीतर नंतर ह्याला कट करता येत नाही, मग कसं पण ते तुटणार. कट करून लाईन मारून घेतल्यानंतर एक पंधरा वीस मिनटं असंच रेस्ट करायला ठेवायचं, म्हणजे थंड होईपर्यंत. तर नंतर बघा किती मस्त अशा शेंगदाण्याच्या चिक्क्या निघतायत हातानं. थोडंसं अजून ओलंच आहे, म्हणजे मलाच जरा थोडा वेळ पेशन्स नाहीत माझ्यामध्ये. तर बघू शकता किती मस्त अशा शेंगदाण्याच्या चिक्क्या झालेल्या आहेत. अर्ध्या पाऊण तासानंतर किती मस्त अशा कुरकुरीत लागल्या, काय सांगू तुम्हाला. घरामध्ये लहान मुलं वगैरे असतील तर त्यांना विकतचं आणून खाऊ घालण्यापेक्षा घरामधली ही शेंगदाण्याची चिक्की करून खाऊ घाला, खूप आवडीनं खातील. तुम्ही नक्की ट्राय करून पहा, एकदम बाजारामध्ये मिळतात तशाच अगदी होतात घरामध्ये. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटू अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for watching.